रात्री माझं गाव विकताना पाहिलं. व्हॉट्सॲप फॉरवर्डच्या माध्यमातून ही खूप छान आणि सुंदर कविता माझ्याकडे आलेली आहे. ही कविता मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला ही कविता आवडेल. चला पाहूया ह्या कवितेमध्ये काय आहे ते. रात्री माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात, कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. गावाला घडवण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतक्या दिवस साड्या ओढणारं अचानक साड्या वाटताना दिसलं. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी गरीबाला मी लाचार होताना पाहिलं. रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात, कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. पैशांपुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिलं. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यांतला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात, कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. गरिबांना पायदळी तुडवणारा आता त्यांच्या पाया पडताना दिसला. गरिबांच्या झोपडीकडे जाताना त्याचे जोडे केवढे घासले, पण वरवरच्या प्रेमाचा डाव मी त्याच्या तोंडावर पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. लोकशाहीच्या ढाब्यावरच बसून त्याने तोडलेत गरिबांचे लचके. आज दडपशाही मतदानाला आणली. गावाच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूने धुतली. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गावही वाहिलं. मटणाच्या दोन चुऱ्यापायी पुन्हा पाच वर्ष गरीबच राहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात, कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात, कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. मित्रांनो, तुम्हाला ही कविता जर आवडली असेल तर ह्या कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व आपल्या गावाला विकतानी वाचवा, आपल्या गावाला विकतानी वाचवा, आपल्या गावाला विकतानी वाचवा. धन्यवाद मित्रांनो.